Good morning, good morning. चला चला, पटापटा पटापटा वही काढा, पेन घ्या. जे फळ्यावर लिहितोय ते सगळ्यांनी पटपट लिहून घ्या. आणि जर का एखाद्याने कुणी लिहिलं नाही ना, तर त्याला मी बघते बरोबर. हां, काय ग? हां, काय लिहिलं ग दंगा? कळालं नाही तुम्हाला? काय कुचकुचू बोलताय ग चोंबड्यांनो? सारखं कुचकुच कुचकुच बघेल तेव्हा. काय चाललंय तुमचं? तू उठ तिथनं, तू उठ. तू ते तिकडच्या लाईनीत बस जा, पलीकडे जा आणि तिकडं बस जा तिकडं. हां, आणि तू तिथंच बसायचं. तुम्ही दोघी एकत्र बसला ना की दिवसभर तुमच्या नुसतं चाड्याच चाललेल्या असतात. मला तर पुढच्या पिरियडला मी आली आणि मला जर तुम्ही एकत्र दिसला, तुमच्या दोघींची छिंज्या एकमेकीला बांधते का नाही बघाच तुम्ही. हां, माझ्या कानावर असं ऐकू आले, त्या पुष्पा मॅडम आल्यावर तुम्हाला त्रास होतोय काय? बिचाऱ्या गरीब मॅडम आहेत त्या, कुणाला काय बोलत नाही म्हणून तुम्ही तिच्या डोक्यावर चढायला लागलाय काय? काल रडत होत्या त्या बसून. का तर मुलं लई त्रास देतात. कोण कोण आहेत त्या पुष्पा टीचरला त्रास देणारे? कोण कोण आहेत? माझ्या कानावर नावं आलेले आहेत. फक्त आणि एकदा येऊ दे, वडत तुम्हाला तिथं स्टाफ रूममध्ये नेणार आहे आणि तिथं नेऊन तुमचा चोप काढणार आहे. बघत राहा तुम्ही. एखादी गरीब टीचर आले की तुम्हाला लय मस्ती येते काय रे? बघतो बघतो मी. आणि राहुल, इकडे ये तू, इकडे इथे ये, चल समोर उभा राहा इथं. काल काय चाललेलं तुमचं? कुणाचं डोकं फोडलंयस? कुणाचं डोकं फोडलंयस? कितवीचा मुलगा होता तो? दहावीच्या मुलाचं डोकं फोडलंयस. आणि तू कितवीला आहेस? सहावीला. अरे लहान मोठं काही कळतं का नाही? त्याने दोन लाता घातल्या असता म्हणजे गेला असतास ना दवाखान्यात ॲडमिट होऊन. हां, नाही नाही, तुला लईच मस्ती आलेली आहे ना. जरा थांब, खडू घ्या, हे घे खडू. फळ्यावर गणित सोडव. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. सोडव गणित, सोडव. का खडू धराली ना? हां, ह्या हाताने कचा कचा मारताना काल डोकं फोडताना बरं हात चाललेत पटापटा. आता खडू धरवा ना, गणित सोडव. नाही सोडवणार? सगळ्यांनी इथंच बसायचं, कुणी डबा खायला जायचं नाही. सुट्टी झाली तरी इथंच बसायचं. जोपर्यंत हा गणित सोडवत नाही तोपर्यंत सगळ्यांनी उपाशी राहायचं. हां, बघते मी पण. मी जाऊन येते, गणित सोडवते का नाही बघू. चला चला, ऑफ पिरियड आहे, चला ग्राउंडवर चला सगळ्यांनी. सगळ्यांनी मी सांगेल ते खेळ खेळायचे सगळ्यांनी. मुलींनी तुमचं तुम्ही लंगडी पळती खेळायची आणि मुलांनी कबड्डी खेळायची. एकमेकाकडं कुणीच जायचं नाही अजिबात. जर का एकमेकाबरोबर खेळलासा आणि जर भांडणं घेऊन आलासा तिथं ऑफिसपर्यंत, तर तुम्ही हायसा आणि मी हायसा. बांबू घेऊन येते तिथं, थांबा तुम्ही. एक जण हलता कामा नाही. बांबू आणते आणि बांबू आणूनच तुमचा चांगला चोप काढते. हो, इकडे या मॅडम, इकडे इकडे. गायत्री तूच इकडे. हां, काय आहे ते? बघू बघू इकडं, बघू जरा.
हे मम्मीचे कानातले का आणलेस का तुम्ही तुझ्या? तिला काय दाखवायचे? अगं बाई, वाढदिवसाला घालायचे आहेत तिला. कवा आहे वाढदिवस बाई तुझं माझे? उद्या संध्याकाळी. मग आज शाळेत का घेऊन आलीस तू ते कानातले? तिच्या घरी कानातले नाहीत? आणि इकडे ते कानातले. जोपर्यंत तुझी मम्मी येत नाही ना शाळेत, मम्मीला घेऊन आल्यावरच कानातले भेटणार, तोपर्यंत कानातले भेटणार नाही. आणि इकडे ते जमा करून ठेवून टाकते तिकडं ऑफिसमध्ये. आईवडिलांना घेऊन यायचं, मम्मी पप्पा दोन्हीपैकी कोणतरी, त्याशिवाय काय नाही भेटणार. गेल्या वर्षी 15 ऑगस्टला जशी नाटकी केलासा ना तुम्ही, तशी जर नाटकी केलासा का नाही पाहुण्यांसमोर, तर पाहुणे गेल्यानंतर लोळवतेच तुम्हाला ग्राउंडवर. काय झालं तरी गेल्या 15 ऑगस्टला तुम्हाला? एकसारखं नीट उभा राहावा. 5 मिनटं राष्ट्रगीत होईपर्यंत तुम्हाला दम निघत नाही. 5 मिनटं राष्ट्रगीत चालू झाल्या झाल्या हे कोण हे असं, हे कोण असं, हे कोण असं, हे कोण असं. अरे काय ती पाहुणी म्हणायला लागली आम्हाला. का शाळा आहे का जोकर आहे का पोरं आहेत का काय आहे सॉन्ग? जरा 5 मिनटं, किती मिनटाचं असते राष्ट्रगीत, तेवढा वेळ तुम्हाला शांत बसवत नाही. आणि पिक्चर बघायला बसल्यानंतर टीव्हीच्या समोर तवा रे तासन तास शांत बसताय. वळवळला असं राष्ट्रगीत चालू असताना तर मी आहे आणि तुम्ही आहे. हां, सगळ्यांनी लाईनीत येऊन मला आपापली नखं दाखवायची सगळ्यांनी. चला. अरे काय ही नखं किती घाण भरली. अरे जेवतायसा का माती खातायसा? घाणेरडं कुठली. चल हो पुढं चल. आहेत जरा बरी. चल चल पटापट पटापट आवरा, ह्याच्यातच मला सगळा तास संपवायचा नाही. चला लवकर लवकर. अजून जरा जास्त काप, कळालं ना? काय नक नेलकटरने कापत नाही वाटतं, हाताने असं किडकिड किडकिड करून तोडून टाकतोस का? जा नेलकटरने काप, दलिंद्री लक्षणं निसती. अगं बाई, वा वा वा, मला शकच होता ग तुझ्यावर की तुझीच नखं वर्गात मोठी आहेत म्हणून. सगळी वाढलेली नखं आहेत तुझी. आणि ती आता चोंबडी नाही का, तिला उठवून बाजूला बसवलं तुझ्या, तिकडनं उठवून दुसरीकडे बसवलं त्या दोघींची. इकडे ये तू पण ये, साक्षी पुढे ये. आणि तू मॅडम तुम्ही बी पुढे या, दाखवा दोघींनी नखं. वा वा वा, दोघींनी एकसारखी नखं वाढवल्यात, एकसारखी नख पॉलिश लावल्या. वा वा वा. चालते, शाळेत येऊ नका तुम्ही, पिक्चर शोमध्ये जावा, पिक्चरमध्ये जावा आणि काम करा जावा. जावा, उठा तुम्ही, तिकडं जायचं आणि अंगठे धरायचे, सुटा.